विधानसभेत निवडून आलेल्या दोनशे शहाऐंशी आमदारांपैकी दोनशे सत्याहत्तर म्हणजे सत्त्याण्णव टक्के आमदार करोडपती असल्याचं समोर आलंय. याबद्दलचा एक अहवाल असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं मंगळवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला प्रकाशित केलाय. आमदारांनी उमेदवारी अर्ज भरताना निवडणूक आयोगाकडे जमा केलेल्या स्वाक्षरी असलेल्या त्यांच्या शपथपत्रावरून ही माहिती घेण्यात आली आहे. करोडपतींच्या यादीत सर्वाधिक म्हणजेच एकशे बत्तीस आमदार निवडून आलेल्या भारतीय जनता पक्षातले एकशे एकोणतीस म्हणजेच अठ्ठ्याण्णव टक्के उमेदवार आहेत. तसंच शिवसेनेतले सत्तावन्न पैकी छप्पन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक्केचाळीस पैकी सगळे आमदार कोट्यावधींची संपत्ती बाळगून आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेतून निवडून आलेल्या वीस पैकी एकोणीस, काँग्रेसच्या सोळा पैकी पंधरा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहा पैकी सात आमदारांची नावही या यादीत जोडली आहेत. जनसुराज्य शक्ती आणि समाजवादी पक्षातून निवडून आलेले प्रत्येकी दोन आमदारही कोट्यावधींचे मालक आहेत. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की आपण दोन हजार चोवीस मध्ये निवडून दिलेले असे काही आमदार, त्यांची संपत्ती आणि त्यांच्यावर असलेले गुन्हे. प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं एक अहवाल सादर केलाय आणि त्यानुसारच विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ब्याऐंशी आमदारांना दुसऱ्यांदा आमदारकीची संधी मिळाली आहे. त्यात भाजपचे अठ्ठ्याऐंशी, शिवसेनेचे चौतीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे एकतीस, काँग्रेसचे दहा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ, शरद पवारांच्या पक्षाचे तीन, समाजवादी पक्षाचे दोन, तर जनसुराज्य शक्ती, एम I am, राष्ट्रीय समाज पक्ष, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष, भारतीय समाजवादी पक्षाचे प्रत्येकी एक आमदार आहेत. आणि गुन्हेगारीमध्ये सुद्धा आपले नेते मागे नाहीत बरं. असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स आणि न्यू इलेक्शन वॉच यांनी महिलांवरील अत्याचाराचा गुन्ह्यांचा अहवाल प्रसिद्ध केला होता. त्या अहवालानुसार एकशे एक्कावन्न विद्यमान खासदार आणि आमदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यात भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत आणि यंदा दोन हजार नऊच्या तुलनेत गंभीर स्वरूपाच्या आमदारांच्या संख्येत दुप्पट वाढ झाल्याचं चित्र आहे. दोन हजार नऊ साली निवडून आलेल्यांपैकी वीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल होते. मात्र दोन हजार चोवीस साली ही संख्या एक्केचाळीस टक्क्यांवर पोहोचली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे तेरा आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. जवळपास एक्केचाळीस टक्के नवनिर्वाचित आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हेगारी प्रकरणाची नोंद असलेल्या नवनिर्वाचित आमदारांची संख्या एकशे सत्याऐंशी म्हणजेच जवळपास पासष्ट टक्के आहे. दोन हजार एकोणीस साली हीच संख्या एकशे शहात्तर होती, म्हणजे जवळपास बासष्ट आमदारांवर गुन्हेगारी प्रकरणांची नोंद होती.
दोन हजार चोवीस मध्ये तीन नवनिर्वाचित आमदारांवर I P C तीनशे दोन अंतर्गत हत्येच्या संदर्भातील गुन्हे दाखल होते. अकरा आमदारांवर हत्येचा प्रयत्न करण्याचे गुन्हे दाखल होते. दहा आमदारांवर विनयभंगाचा गुन्हा होता, तर त्यातील एक जिंकून आलेल्या आमदारावर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. भाजपातील एकशे बत्तीस आमदारांपैकी त्रेपन्न आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणजे जवळपास चाळीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. शिवसेनेच्या सत्तावन्न आमदारांपैकी सत्तावीस आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, म्हणजे जवळपास सत्तेचाळीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक्केचाळीस आमदारांपैकी बारा आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, म्हणजे जवळपास एकोणतीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शिवसेना उबाठाच्या वीस आमदारांपैकी आठ आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत, म्हणजे जवळपास चाळीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. काँग्रेसच्या सोळा आमदारांपैकी सहा आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत, म्हणजे जवळपास अडतीस टक्के आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या दहा आमदारांपैकी पाच आमदारांवर गंभीर गुन्हे म्हणजे जवळपास पन्नास टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. समाजवादी पार्टीच्या दोन आमदारांपैकी दोन आमदारांवर गंभीर गुन्हे म्हणजे शंभर टक्के आमदारांवर गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. दोन हजार नऊ साली आमदारांची सरासरी संपत्ती ही चार पूर्णांक सात कोटी होती. तीच संपत्ती आता दोन हजार चोवीस साली निवडून आलेल्या आमदारांची सरासरी संपत्ती त्रेचाळीस पूर्णांक बेचाळीस कोटींवर गेली आहे. सर्वाधिक संपत्ती असलेल्या आमदारांमध्ये पराग शहा, मंगल प्रभात लोढा आणि प्रशांत ठाकूर यांची नावं आहेत. महाराष्ट्रातील घाटकोपर पूर्व येथील भाजपचे आमदार पराग शहा हे आगामी विधानसभा निवडणूक लढवून पुन्हा एकदा पहिल्या स्थानचे सर्वात श्रीमंत आमदार बनलेत. त्यांनी तीन हजार तीनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची निव्वळ मालमत्ता उघड केली आहे, जी गेल्या पाच वर्षात पाचशे पंच्याहत्तर टक्के वाढली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शहा यांची एकूण संपत्ती ही पाचशे पन्नास पूर्णांक बासष्ट कोटी रुपये होती. शहा यांनी त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात तीन हजार तीनशे पंधरा पूर्णांक बावन्न रुपयांची जंगम मालमत्ता आणि सदुसष्ट पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता उघड केली होती. त्यानंतर चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्तीसह पनवेलच्या प्रशांत ठाकूर यांचा आणि चारशे सत्तेचाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्तीसह मलाबार हिल मतदारसंघातून निवडून आलेल्या मंगल प्रभात लोढा यांचा अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक लागतो. याशिवाय भाजपच्या आणखी दोन आमदारांची नावं या यादीत आहेत. नागपूरच्या हिंगणा मतदारसंघातल्या समीर मेघे आणि नांदेडच्या नायगाव मतदारसंघातील आमदार राजेश पवार यांचं नाव अनुक्रमे सातव्या आणि नवव्या क्रमांकावर येतं. त्यांची एकूण संपत्ती जवळपास दोनशे एकसष्ट कोटी रुपये आणि दोनशे एकवीस कोटी रुपये एवढी भरते. तसंच शिवसेनेचे प्रताप सरनाईक ठाण्याच्या ओवळा माजिवडा मतदारसंघातून निवडून आलेत. त्यांच्याकडे साधारण तीनशे तेहतीस कोटी रुपयांची संपत्ती असल्याची नोंद आहे. याशिवाय महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं नाव या यादीत आठव्या क्रमांकावर आहे. यावर्षीच्या विधानसभा निवडणुकीत धाराशिवच्या परांडा मतदारसंघातून निवडून आलेले सावंतांची संपत्ती दोनशे पस्तीस कोटींपेक्षाही जास्त आहे.
या यादीत पाचव्या आणि सहाव्या क्रमांकावर मुंबईतल्या मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचे समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आणि पळूस कडेगावचे काँग्रेसकडून निवडून आलेले विश्वजित कदम येतात. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांचा दहावा क्रमांक येतो. आता या सर्व आमदारांच्या संपत्तीचा वर्षात एकूण किती वाढ झाली? तर दोन हजार एकोणीस मध्ये भाजपच्या आमदारांच्या संपत्तीत सरासरी बत्तीस कोटी रुपयांपर्यंत होती. त्यात पाच वर्षात एकशे बेचाळीस पूर्णांक अठरा टक्क्यांनी भर पडली. दोन हजार चोवीस ला ही सरासरी अठ्याहत्तर कोटी रुपये इतकी भरते. भाजपच्या अर्धी म्हणजे एकाहत्तर टक्के वाढ काँग्रेसच्या खात्यात जमा झाली आहे. दोन हजार एकोणीस ला काँग्रेसच्या दहा आमदारांकडे सरकारी अडतीस कोटी रुपयांची संपत्ती होती. दोन हजार चोवीस मध्ये त्यात अठ्ठावीस कोटी रुपयांची भर पडली आहे. तसंच शिवसेनेच्या आमदारांच्या संपत्तीत सतरा कोटी रुपयांची म्हणजेच एकोणऐंशी टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यासोबतच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंही सहासष्ट टक्के वाढ कमावली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या संपत्तीत सत्तर टक्क्यांची वाढ, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या संपत्तीत सहासष्ट टक्क्यांची वाढ झाली आहे. आणि धक्कादायक म्हणजे डहाणूतून निवडून आलेल्या कम्युनिस्ट पार्टी इंडियाच्या विनोद निकोले यांच्याकडे दोन हजार एकोणीस मध्ये केवळ एकावन्न हजार रुपयांची संपत्ती होती. गेल्या पाच वर्षात त्यात एक लाख एकोणसाठ हजार छप्पन्न पूर्णांक पंधरा टक्क्यांची वाढ दिसते. म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत ते ब्याऐंशी लाख रुपयांचे मालक झालेत असा हा अहवाल सांगतोय. आता जसं श्रीमंत आमदारांमध्ये भाजपच्या आमदारांचा पहिला क्रमांक लागलाय, तसंच सर्वात जास्त गुन्हे दाखल असणाऱ्या आमदारांमध्ये सुद्धा भाजपचं पारडं जड आहे. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या अहवालानुसार भाजपचे कणकवलीचे आमदार नितेश राणे सर्वात जास्त गुन्हे दाखल असलेले आमदार आहेत. राणेंवर एकूण अडतीस खटले दाखल आहेत. या सगळ्या खटल्यांची सुनावणी अजूनही सुरू आहे. त्यात भारतीय दंड संहितेची एकशे पंधरा आणि भारतीय न्याय संहितेची सत्तेचाळीस कलमं लागलेली आहेत. त्यातही भारतीय दंड संहितेअंतर्गत एकतीस आणि न्याय संहितेअंतर्गत पस्तीस गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. गुन्हेगारी धमकी देणं, वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांविरोधात द्वेषाची भावना वाढवणं, कामावर रुजू असणाऱ्या लोक सेवकाला इजा पोहोचवणं, खंडणी गोळा करणं, हत्येचा प्रयत्न अशा अनेक गुन्ह्यांसाठी ही कलमं लावली गेली आहेत. सोबतच परभणी जिल्ह्यातील गंगाखेड मतदारसंघ राष्ट्रीय समाज पक्षाच्या रत्नाकर गुट्टे पुन्हा एकदा निवडून आले आहेत. गुट्टे यांच्यावर दाखल झालेल्या बारा खटल्यांमध्ये भारतीय दंड संहितेतील अठ्ठावीस गंभीर कलम आणि एकोणचाळीस इतर कलम लागली आहेत. फसवणूक करून पैसा किंवा मालमत्ता हडप करणं, खोटी कागदपत्र तयार करणं, बँकेची फसवणूक अशा अनेक गुन्ह्यांमध्ये त्यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांच्या नावानं परस्पर कर्ज उचलण्याच्या आरोपाखाली गंगाखेड शुगर्स कंपनीचे संचालक असणाऱ्या गुट्टेंवर काही वर्षांपूर्वी आरोप लावण्यात आला होता. त्यासाठी ते जवळपास वर्षभर कारागृहात होते. शेतीच्या वादातून एका महिलेचा विनयभंग केल्याचा आरोपही त्यांच्यावर लावण्यात आला होता. अजित पवार यांच्यावर भारतीय दंड संहितेतल्या पंचवीस कलमांसोबत चाळीस खटले दाखल झाले. त्यात वीस गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्यात बहुतेक फसवणूक करणं, बनावट कागदपत्र तयार करणं, विश्वासघात करून मालमत्ता बळकावणं अशाच आरोपांची नोंद आहे.
थोडक्यात काय तर आपण ज्यांना यंदा निवडून दिलंय त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त लोकांवर गुन्ह्यांची नोंद आहे आणि काही दोन नेते वगळता बाकी सगळे कोट्याधीश आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.